भिवंडी शहरातील कल्याण नाका घुंगटनगर भागात राहणाऱ्या एकोणीस वर्षीय तरुणाने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पाकिस्तानच्या समर्थनार्थ एक पोस्ट टाकली होती. ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर भिवंडी शहर पोलिसांनी तातडीने कारवाई करत या तरुणाविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. अधिक माहिती देताना भिवंडी शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णदेव खराडे काय म्हणाले पाहूया.
भिवंडी शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये घुंगटनगर परिसरामध्ये राहणारा अठरा वर्षाच्या मुलाने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक व्हिडिओ व्हायरल केला होता की त्याच्यामध्ये अ, अ, पाकिस्तान देशाला सपोर्ट केला पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं होतं. त्याच्यामुळं त्याच्यावरती आपण सरकारतर्फे फिर्यादी घेऊन गुन्हा दाखल करून सदर मुलास ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.